नर्मदा परिक्रमा पूर्ण करून महंत शिवाजी महाराजांचे नारायणगडावर आगमन. योगेश क्षीरसागर यांच्याकडून जंगी स्वागत. धाकटी पंढरी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे मठाधिपती प्रेममूर्ती हरिभक्त परायण शिवाजी महाराज यांनी आपली नर्मदा परिक्रमा यशस्वीरित्या पूर्ण करून आज गडावर पुनरागमन केले. या निमित्ताने भाजप नेते डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी गडावर जाऊन महाराजांचे दर्शन घेतले आणि त्यांचे स्वागत करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अत्यंत कठीण मानली जाणारी नर्मदा परिक्रमा पूर्ण करून महंतांचे गडावर आगमन होताच भाविकांनी नारायण भगवान की जयच्या जयघोषाने परिसर दणाणून सोडला. योगेश क्षीरसागर यांनी महंतांना पुष्पहार अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांच्यासमवेत सौ प्रीती अमोल बागलाने, सरपंच काकडहिरा, शुभम धूत, बालासाहेब जाधव.